मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने महिला आणि शेतकरी विद्यार्थ्यांसाठी ऐतिहासिक निर्णय घेत या घटकांचा सन्मान वाढवलाय. अशा प्रकारचे धडाकेबाज निर्णय घेण्याची क्षमता फक्त लोकाभिमुख महायुती सरकारमध्येच असून खऱ्या अर्थाने हे सरकार शेतकरी, महिला आणि विद्यार्थिनीचं कैवारी असल्याची अनुभूती करण्यात आली, असे प्रतिपादन माजी मंत्री तथा शिवसेनेचे उपनेते अर्जुनराव खोतकर यांनी बोलताना केले.
तुम्हाला आज काय जल्लोष साजरा केलेला आहे?
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामधल्या सरकारने काल माननीय दादा माननीय देवेंद्रजी यांनी काल अर्थसंकल्प सादर केला आणि या अर्थसंकल्पामध्ये राज्यातल्या एकवीस वर्षापासून तर साठ वर्षापर्यंतच्या महिलांना पंधराशे रुपये महिना दर महिना या ठिकाणी देण्याचा अत्यंत महत्त्वाकांक्षी निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. या निर्णयाचं सर्व स्तरातून या ठिकाणी स्वागत होऊ लागलेलं आहे. फार मोठा ऐतिहासिक निर्णय महिलांच्या बाबतीमध्ये शिंदे सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळं एक आनंद उत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करतो. मागच्या एक कालखंडामध्ये महिलाला एस टीचं अर्ध तिकीट, महिलाच्या बाबतीमध्ये अनेक चांगले निर्णय माननीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी घेतलेले आहेत. त्यामुळं आजच्या निर्णयामुळं संपूर्ण महिला वर्गाला एक वेगळ्या प्रकारचा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. त्यामुळं हा आनंदोत्सव आम्ही त्या माध्यमातून साजरा करतो.